लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महाबोधी महाविहार मुक्तीसाठी नाशिकमध्ये धरणे आंदोलन. nashik महसूल आयुक्त कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन. बातमी आहे nashik येथून. nashik विभागीय महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीच्या वतीने घेण्यात आले. हे धरणे आंदोलन nashik रोड येथील विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजता तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना आणि महापरित्राण पाठ घेऊन करण्यात आले. यावेळी भंते सुमेध बोधी, धम्मपाल इगोले, प्राध्यापक गंगाधर अहिरे, करुणासागर पगारे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. महाबोधी महाविहार मुक्तीकरिता एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा बिहार सरकारने रद्द करावा या प्रमुख मागणीने आंदोलनाची सुरुवात झाली. विहार परिसरात होणारे अतिक्रमण त्वरित रोखावे आणि संपूर्ण महाविहार हे भिक्खू संघाच्या ताब्यात मिळावे या प्रमुख मागण्यांसह महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे, तथागत भगवान गौतम बुद्धांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देत एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. विशेषतः या धरणे आंदोलनामध्ये बुद्ध धम्म विचारांना अनुसरून तथागत बुद्धांच्या प्रवचनांनी या परिसरात आवाज दुमदुमला. या ठिकाणी भंतेजींची बुद्धवंदना तसेच महाबोधी महाविहाराचा इतिहास या विषयावर नंदकिशोर साळवे, राजेंद्र भालचकर, संतोष झोपुळकर यांच्या प्रवचनातून सर्व धम्मसार सांगण्यात आला. यानंतर विभागीय महसूल आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भंते सुमेध बोधी, भंते धम्मरत्न, भारतीय बौद्ध महासभेचे पी के गांगुर्डे, चावदास भालेराव, प्रसाद जगताप, विजय गांगुर्डे, राकेश जगताप, प्राध्यापक गंगाधर अहिरे, करुणासागर पगारे, अरुण शेजवळ, नितीन भुजबळ, सुधीर भालेराव, गोपीचंद पगारे, प्रशांत पगारे, सुहास पवार, शशिकांत भालेराव, आकाश भालेराव, महेंद्र साळवे, संजय तायडे, विकास भोळे, रोहिणी जाधव, सम्राट फुले, चंद्रकला गांगुर्डे, सविता पवार, सुरेखा लोखंडे, सुषमा तपासे, ॲडव्होकेट निलेश सोनवणे, राजेंद्र भालशंकर, बाळासाहेब शिंदे, भीमजशेठ चंद्रमोरे, विश्वनाथ भालेराव, आरती जाधव, दीपक भंडारी, कल्पना नेरकर, दीपक पवार, मिलिंद कळवणकर, गांगुर्डे, संपतराव शिंदे, हिरामन साळवे, पांडुरंग अंबुलकर, एम डी प्रताप आदींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. या एकदिवसीय धरणे आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, Republican Party of India, लाल बावटा तसेच मीडिया संघ, nashik जिल्हा वकील संघ, भारत मुक्ती मोर्चा यांच्यासह nashik रोड, nashik परिसरातील सर्व बौद्ध विहारे कमिटी, विविध संघटना मंडळाचा पाठिंबा आणि सर्व प्रतिनिधी, nashik महानगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, nashik रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आदींचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 jay Bhim, jay Bhim, jay Bhim, जय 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 jay Bhim, jay Bhim, jay Bhim, जय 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 jay Bhim, jay Bhim, jay Bhim. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त. धन्यवाद. पुन्हा फरमाईश म्हणजे हे आले मला वन्स मोर आला घोषणांसाठी. पुन्हा आपण वन्स मोर घेऊ ना घोषणांचा. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त. धन्यवाद.
पूर्ण समिती ते हा प्रोग्राम चालतो. तर मी तुम्हाला पवित्र चिंतन मी म्हणणार आहे आणि त्याच्या मागे आपण सर्वांनी म्हणायचं आहे. आदरणीय बाबासाहेब, आदरणीय बाबासाहेब, आपल्या पवित्र स्मृतीस आम्ही वंदन करतो. आपल्या अथक परिश्रमाने आमच्यावर चांगले संस्कार होत आहेत. आम्हास शासकीय सवलतीचे, शिक्षणाचे आणि माणुसकीचे हक्क मिळत आहेत. इतकेच नव्हे तर महाकारुणिक भगवान बुद्धांचा सद्धम्म आपल्यामुळेच आहे, जो प्रारंभी सुखकारक, मध्य सुखकारक आणि अंती सुखकारक अशा सद्धम्माचे आयुष्यभर अनुसरण करून आपण दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे पालन करणे.
पालन करणे, तसेच राग, लोभ, मोह, द्वेष इत्यादी विकारांपासून अलिप्त राहून आपले कधीही न फेडता येणारे ऋण आणि सामाजिक जबाबदारी यांची जाणीव ठेवून स्वकल्याणाबरोबरच बहुजन हिताय, बहुजन सुखाय कार्य करीत जीवन चालविण्याचे परम कर्तव्य पार पाडणे याकरिता आम्ही प्रयत्नशील राहण्याची प्रतिज्ञा करीत आहोत. jay bhim, नमो बुद्धाय.
हे त्वरित बिहार सरकारने लक्षात घेऊन महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात मिळावे व बौद्धांच्या ताब्यात मिळावे अशी मागणी आम्ही आज या महाराष्ट्रातून nashik जिल्ह्यातून मुख्य प्रचारक शशिकांत भालेराव व मुख्य प्रचारक अरुण शेजवळ, आम्ही सर्व बौद्ध बांधव या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, Republican Party of India, Bahujan Samaj Party, Bharatiya Bauddha Mahasabha, सर्व पक्ष या ठिकाणी उपस्थित होऊन निवेदन सादर केले आहे.
सर्व सर्व पक्ष सर्व पक्ष
त्वरित बिहार सरकारने, शासनाने याची दखल घ्यावी ही आम्ही समस्त बौद्ध बांधवांच्या वतीने विनंती करतो.
याची दखल शासनाने घ्यावी.
बौद्धजन या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निवेदन दिलेलं आहे की सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे की हे महाबोधी बुद्धगया जे विहार आहे ते मुक्त झालं पाहिजे आणि ते आम्हा आमच्या बुद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आणि यासाठी आम्ही या ठिकाणी आज आयुक्त जे आहे nashikचे विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. आणि याची जर दखल घेतली नाही शासनाने तर आम्ही याचा आवाज धडक दिल्लीपर्यंत आम्ही जाणार आहोत आणि संसदेमध्ये त्या ठिकाणी आम्ही तीव्र संसदेसमोर तीव्र आंदोलन करणार आहोत. अशी आपल्या माध्यमातून ही आमची मागणी आहे ती आपण शासनाकडे पोहोचवावी अशी आम्ही प्रसार माध्यमांना विनंती करतो. या ठिकाणी प्रसार माध्यमांनी जे सहकार्य केलेलं आहे तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो आम्ही.
आंदोलन छेडण्यात येईल. आणि जसं रामाचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात दिले गेलेले आहे तसं बौद्धांचं मंदिर बौद्धांच्या ताब्यात दिलेलं पाहिजे. आणि त्या ट्रस्टवरती जर आपण मुस्लिमांचा जर बोर्ड पाहिला तर त्या ठिकाणी मुस्लिमांचाच समाजाचा मुस्लिम व्यक्ती असतो, ख्रिश्चनांच्या याच्यावर असल्यावर पादरीचीच कमिटी असते आणि तशी बौद्धांच्या कमिटीवरती दुसरा कोणी नाही पाहिजे, फक्त बौद्धच पाहिजे. मी आज आपल्याला अपर जिल्हाधिकारी यांना आम्ही सगळ्या बौद्ध बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की आपण महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री, त्यानंतर रा-, भारताचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यापर्यंत हे फॅक्सद्वारे हे निवेदन पाठवा आणि आमच्या भावना सांगा. हे आणि असा, अ, या jay bhim जय.
या भारतामध्ये आहे. त्या धर्तीवर भारतीय घटनेचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान तयार केलं आणि त्याच माध्यमातून प्रत्येक धर्माला त्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं मशिदीमध्ये मुस्लिम धर्माच्या ताब्यात आहे, जसे मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहे, ख्रिश्चन हे कॅ कॅथलिक लोकांच्या ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, चर्च त्याच पद्धतीने ज्याच्या धर्माचे त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहे. परंतु देशातील एकमेव जे महाबोधी महाविहार बुद्धगया येथील जे आहे ते अनेक वर्ष झाले त्या ठिकाणी मनुवाद्यांच्या ताब्या ताब्यात आहे, ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, पंडितजींच्या ताब्यात आहे. त्यासाठी अनेक आंदोलनं झाले, अनेक मुक्ती आंदोलनं झाले, परंतु ते अजून काही मुक्त झालेलं नाही. पण आपण जर गेल्या महिनाभराच्या मध्ये जर बघितलं असेल, आजचा साधारणतः एकविसावा दिवस जे आमचे भ भंतेजी आकाजी लांबा यांच्या नेतृत्वाखाली जो काही उपोषण चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी nashik जिल्ह्याच्या वतीनं महाबोधी महाविहार आंदोलन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं nashik जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी nashik म विभागीय महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं, सर्व समाज संघटनेच्या वतीनं या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, तर Samajwadi party, Rashtrawadi party, Congress party, BARTI व विविध विविध संघटनेच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभा जी मातृसंस्था आहे त्यांच्या वतीनं या ठिकाणी विविध पक्ष आलेले, संघटना आलेले, अनेक नागरिक आलेले, सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. विविध समाजातील देखील या ठिकाणी प्रतिनिधी आलेले, आमचे सचिन भाऊ आलेले आहे, आमचे पाटील साहेब आलेले आहे, अनेक समाजाचे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तर हे आंदोलन लवकरात लवकर हे जे बौद्ध विहार बौद्ध विहार जे आहे, हे जे महाबोधी महाविहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे, या आम्हाला शासना शासनाकडे आम्ही डिमांड करत आहोत, आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत, ते लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये देण्यात यावं. यासाठी हे आंदोलन, हे छोट्या स्वरूपाचं आंदोलन हे लवकरात लवकर देशव्यापी व राष्ट्रव्यापी होत चाललं आहे. याच्यामध्ये शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ते जे विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. या ठिकाणी आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, धम्म बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आग्रही मागणीसाठी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन दिले आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झाला आहे, सर्व धम्म बांधव या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आणि जे या आपण मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही शासनाला विनंती करतो की आम्ही जो आंदोलन केलेलं आहे nashik जिल्ह्याच्या वतीनं महाबोधी महाविहार आंदोलन समिती, त्याच्यामध्ये काम करणारे सर्व स-, सभासद आहे, अरुणजी शेजवळ असेल, विकास भोळे असेल आणि अनेक मान्यवर या ठिकाणी अनेक दिवसापासून परिश्रम घेत आहे आणि आंदोलन या ठिकाणी आज यशस्वी होत आहे. पुढे देखील या आंदोलनाची दिशा आम्ही सर्व बसून ठरवू. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. jay bhim, नमो बुद्धाय. हॅलो,
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला अभिवादन करून या ठिकाणी आदरणीय भंते यांना प्रणाम करून या कार्यक्रमाचे संयोजक आकाशजी आणि त्यांची सर्व समस्त टीम, महाबो महाबोधी महाविहाराचे आंदोलन समितीचे सर्व कार्यकर्ते, सर्व उपासक उपासिका, समता सैनिक दलाचे सर्व सक्रिय कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय नंदकुमारजी साळवे यांनी अत्यंत विस्तृत असं या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे.
महाबोधी विहार आंदोलन समिती, आंदोलन समिती सर्व सदस्य.
महाबोधी विहाराच्या या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेले जे अतिक्रमण आहे, या अतिक्रमणामधून ते बौद्धांच्या ताब्यामध्ये कसं येईल आणि कशा पद्धतीने आपल्याला आंदोलन करायचं याची सविस्तर भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. निश्चितपणानं बौद्ध गयेला आम्ही जाऊन आलो, तिथली अवस्था आपण या ठिकाणी बघितलेली आहे की कोणाचे नाव राहिले असं सांगा, मी पण या ठिकाणी आज आपल्यावर ही वेळ का आलेली याचा देखील या ठिकाणी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. भरकटलेले नेते आणि विखुरलेली जनता. आज आपण बघितलं तर आपल्या कोणत्याच नेत्यामध्ये पायकोस राहिलेला नाही, कोण कुठं जातं कोण कुठं जातं, त्यामुळे समाजाची अवस्था तर त्यापेक्षा वाईट झाली आणि त्याच्यापेक्षा वाईट आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची झालेली आहे. म्हणजे लोक आम्हाला नाव ठेवतात, परंतु समाजाने जायचं कुठं, कार्यकर्त्यांनी कुठं जायचं? आजकालचा जो तरुण आहे तो कोणत्या आशेने आपल्या आंदोलनामध्ये उतरेल, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण अठ्याहत्तरची दंगल बघितलेली आहे, बहात्तरची, अठ्याहत्तरची तर मला चांगली आठवते. आपल्या ज्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत सगळ्या आलेल्या आहे, म्हणजे ते म्हणजे आमचा आश्रय होतं की त्या ज्या वेळेला समाजावरती अन्याय अत्याचार व्हायचा तर त्या वेळेला आमच्या भगिनी आमची ढाल म्हणून त्या ठिकाणी उभ्या राहायच्या. आणि म्हणून तरुण तरुण कार्यकर्त्यांनी आपल्या जीवाची, आपल्या अस्तित्वाची, आपल्या भविष्याची पर्वा पर्वा केली नाही आणि बाबासाहेबांच्या आंदोलनामध्ये त्यावेळी उतरले. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते जे उद्ध्वस्त झाले.
त्याच्या सरकारी नोकऱ्या गमावल्या, चांगलं शिक्षण असून देखील, पण त्यावेळेला समाजाला आमच्या सारख्या कार्यकर्त्यांची गरज होती आणि म्हणून अनेक कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये उतरले. तीच धार आज आपल्याला ठेवायची असेल तर सगळ्यांनी आपण घराच्या बाहेर निघायला पाहिजे. ही परिस्थिती तयार झालेली आहे. आपण काय गांधीजीच्या मार्गाने जर कदाचित आंदोलन केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये यश येणार नाही. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला त्यासाठी आपल्याला प्रत्येक मोहल्ल्यात जावं लागेल, प्रत्येक मोहल्ल्यात जाऊन सगळ्यांचं परिवर्तन करावं लागेल. कार्यकर्त्यांना आपल्यावर होणारे जे भविष्यातले धोके आहेत ते धोके समजावून सांगावं लागेल. आणि आज बघा, आपण शिक्षणामध्ये कालपर्यंत आपले लोक शिक्षणामध्ये अत्यंत पुढे जात होते, परंतु या ब्राह्मणी व्यवस्थेने बघितलं की हा माणूस सुशिक्षित म्हणजे पन्नास साठ वर्षाचा त्यांनी आलेख बघितला, साठ सत्तर वर्षापूर्वी या समाजाची.
सह्यांसाठी शॉर्टमध्ये आहे.
आज अखिल भारतीय महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीचे महाराष्ट्र nashik जिल्हा या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन विभागीय महसूल आयुक्त nashik यांच्या ठिकाणी आज आपण पूर्ण संपन्न करत आहोत. हे आंदोलनचा उद्देश एकच आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे, मंदिर ॲक्ट, तो रद्द झाला पाहिजे. तसेच उदाहरण देतो मी एक की या भारतामध्ये जे मठ आहे ते शंकराचार्य तिथं मठमध्ये बसतात. या भारतामध्ये ख्रिश्चन जे आहे चर्च, ते पादरी लोक चर्चमध्ये बसतात, त्यांच्या ताब्यात आहे ते. मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांच्या जो मुल्ला असतो त्यांच्या ताब्यात असती. मग बौद्धांचं विहार हे बौद्धांच्या ताब्यात का नाही? यासाठी हे जे आंदोलन आहे हे अनागारिक धम्मपाल बनते अनागारिक धम्मपाल
संघरक्षित संघरक्षित
संघरक्षित, तसेच नागार्जुन सुरेश ससाई अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे अध्यक्ष आनंद महास्थवीर यांनी सुद्धा याचा लढा दिलेला असून आता तो लढा पुन्हा प्रज्ञाशील महाथेरो आणि जे नेतृत्व करत आहे तिथे धडाडीचे बोधगयामध्ये आज बारा फेब्रुवारीपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या आंदोलनाला सुरुवात यासाठी झाली की काही मनुवादी विचारसरणीच्या ब्राह्मणवाद लोकांनी त्या ठिकाणी शंकराची पिंड आणून ठेवली होती.
हो लवकर दोनच मिनटं जास्त नाही. दोन मिनटं झाले.
त्यामुळे हे जे आपलं अस्तित्व हे जाऊ नये, हे तसंच अस्तित्व राहण्यासाठी टिकविण्यासाठी बौद्धांचं त्यासाठी हे आंदोलन सुरुवात केली. या एक दिवस त्याचाच एक पाठपुरावा त्या भंतेजींना म्हणून एक पाठिंबा म्हणून हे आंदोलन आम्ही छोट्या खाणी सव्वीस तारखेला केलं होतं आंबेडकर पुतळ्याच्या इथे. आणि हे आंदोलन आज एक दिवसीय धरणे आंदोलन इथे nashik रोड विभागीय महसूल आयुक्त इथे करत आहोत. आपण सर्वांचं धन्यवाद. jay bhim. नमो.
शिरसोड साहेब, आमचा छोटं झालं.
nashik येथील क्रांतीभूमीतून सर्वप्रथम या ठिकाणाहून क्रांतिकारी jay bhim. nashik येथे महाबोधी विहार मुक्ती आंदोलन एक दिवसीय धरणं आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अप्पर उपायुक्त यांना, जिल्हाधिकारी अप्पर उपायुक्त यांना या ठिकाणी समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. कायदा एकोणावीसशे पस्तीस अंतर्गत, त्याचप्रमाणे कायदा एकोणावीसशे पन्नासच्या अंतर्गत महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे.
आणि एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा हा रद्दच झाला पाहिजे. हा या ठिकाणी जाहीर निवेदन आणि आव्हान या बौद्ध बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे जे बौद्ध भिक्षू त्या आंदोलनात सहभागी आहेत, त्या बौद्ध भिक्षूवर जो अन्याय अत्याचार करून तिथल्या बिहार सरकारने त्यांना अचानकपणे आपल्या ताब्यात घेतलेला आहे, त्या बौद्ध भिक्षूवरील तो अन्याय त्या ठिकाणी त्या सरकारने दूर करावा, अन्यथा या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन करतो. याचे परिणाम निश्चितच या बौद्ध बांधवाकडून आपल्याला बघायला मिळणार आहे. एकोणावीसशे पन्नासचा कायदा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा, एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यात यावा.
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे, पन्नास.
नमो बुद्धाय, jay bhim.
REPUBLICAN वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.